आर मी डॉक्टर मच्छेंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात बदलता हवामान अंदाज देणार आहे आपण बघतो की सध्या वातावरण हे बदल होत आहेत आणि अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला मोठं वातावरण बनण्याची आता शक्यता आहे आता सरकता है या ठिकाणी एक डिप्रेशन बनेल त्याचबरोबर याही भागात मोठं वातावरण आहे हेही आता बंगालच्या उपसागरात सरकत आहे आणि याही ठिकाणी एक डिप्रेशन किंवा वादळी परिस्थिती निर्माण होऊ शकते सुरुवातीला हे वादळ जर विशाखापट्टणम जवळ तयार झालं तर असं महाराष्ट्रावरून ते अरबी समुद्रात जाईल असं वाटत होतं परंतु थोडं बदलत्या वातावरणानुसार ते थोडं खालून जाण्याची शक्यता आहे आणि असं झाल्यास महाराष्ट्रातील उत्तरेकडील जे काही त्याचं प्रमाण आहे पावसाचं ते कमी होणार आहे त्यामुळं पश्चिम महाराष्ट्र दक्षिण मराठवाडा आणि दक्षिण कोकणात याचा परिणाम अधिक होण्याची प्राथमिक शक्यता आहे हवामान आहे सातत्याने बदलत होत असतो त्यामुळे ह्या अपडेट आपण दररोज देत असतो मान्सूनच्या परतीच्या प्रवासाची शेवटची डेडलाईन मी तुम्हाला सांगून ठेवतो कारण या ठिकाणी आपल्याला स्पष्टपणे दिलेले आहे पंधरा ऑक्टोबर ही नैऋत्य मान्सूनची डेडलाईन असते आणि त्या डेडलाईनपर्यंत मान्सून महाराष्ट्रात आणि भारतात राहण्याची शक्यता आहे त्यामुळे डेडलाईनला मान्सून नैऋत्य संपला असं हवामान खात्याकडून जाहीर केलं जाईल आणि सोळा तारखेपासून ईशान्य मान्सून सुरू झाला असं देखील हवामान खात्याकडून सुरू सूचित केलं जाऊ शकतं त्यामुळे सर्वांनी लक्षात घ्या की सध्या अनेक युट्यूबर्स सोळा तारखेनंतर खूप महाराष्ट्रात पाऊस होणार आहे नद्या नाल्यांना पूर येणार ना आहे अतिवृष्टी होणार आहे अशी भीतीदायक अंदाज दिले जात आहेत या अंदाजाकडे पूर्ण दुर्लक्ष करा कारण अशा पद्धतीचा काही पाऊस होणार नाही आहे पाऊस हा एकवीस बावीस तारखेनंतर आकार घेणार आहे तोपर्यंतचा पाऊस हा सामान्य आहे ठराविक ठिकाणी होईल तो कुठे होईल या व्हिडिओत आपण बघणार आहोत आपण या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचं वातावरण हे केवळ आंध्र प्रदेशच्या काही भागामध्ये आणि थोडं दक्षिणेला तेलंगणाच्या पण बघतो छत्तीसगडच्या बघतो म्हणजे किंवा या ठिकाणी आपल्याला थोडं पावसाळी वातावरण दिसतंय केरळ आणि तामिळनाडूमध्ये थोडं पावसाळी वातावरण आहे बाकी नवीन क्षेत्र हे अरबी समुद्राच्या दक्षिणेला तयार होते मात्र भारतातला बहुतांश पाऊस या भागातून उघडला आहे त्यामुळे मान्सूनच्या परतीच्या प्रवासाला तांत्रिक कोणतीही अडचण नाही त्यामुळे तरी देखील हवामान खात्याकडून पंधरा ऑक्टोबरलाच मान्सून गेल्याचं जाहीर केलं जाऊ शकतं आहे असं दिसतंय कारण एकूण जी चाल अंदाज देण्याची आहे ती वेगळी दिसते पंधरा तारखेपर्यंत तसा महाराष्ट्रामध्ये पावसाचा अंदाज नाही आहे मात्र सोळा तारखेपासून विदर्भ मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकणात पावसाचा अंदाज सुरू होतोय जे एफ एस मॉडेलने तरी मराठवाडा विदर्भ मध्य महाराष्ट्र कोकण असं वातावरण दाखवलं आहे हे वातावरण अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस असं दाखवलेलं आहे परंतु एक लक्षात ठेवा सर्वच जे एफ एस मॉडेलचे अंदाज महाराष्ट्रात जुळत नाहीत मात्र आपल्याला मी सांगून ठेवतो की बावीस तारखेनंतर जे वातावरण तयार होतंय या भागामध्ये हे महत्त्वाचं आहे कारण या ठिकाणी जे पाऊस होणार आहे ते महत्त्वाचे आहेत कारण एक वादळी सिस्टम या ठिकाणी पाऊस देणार आहे महाराष्ट्रामध्ये तसं जी एफ एस मॉडेलचा अंदाज फार जुळत नाही मी यापूर्वी सातत्याने सांगत राहिलेलो आहे आणि ई सी एम डब्ल्यू एफ मॉडेलचा अंदाज मात्र महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी जुळतो पहिली गोष्ट लक्षात घ्या वातावरण कोरडं झालेलं आहे महाराष्ट्रामध्ये पाऊस उघडलेला आहे सूर्यप्रकाश युक्त पाऊस उघडलेला आहे त्यामुळे पुन्हा वातावरण तयार होण्याकरता थोडा अवधी लागत असतो तसं तेरा तारखेला फारसं पावसी वातावरण नाही महाराष्ट्रामध्ये परंतु थोडी ढगाळ परिस्थिती चौदा तारखेपासूनच पूर्व विदर्भात सुरू होईल पंधरा तारखेपासूनच महाराष्ट्राच्या काही भागात पावसाला सुरुवात होईल यामध्ये गडचिरोली चंद्रपूर थोडंफार नांदेड बीड परभणी खास करून दक्षिण कोकण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर सांगली कोल्हापूर सातारा लातूर धाराशिवमध्ये विरळ पाऊस थोडं सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये प्रमाण जास्त असणे शक्यता आहे सोळा तारखेलाही किरकोळ पावसाळी वातावरण महाराष्ट्रात बीड लातूर धाराशिव सोलापूर अहिल्यानगर दक्षिणमध्ये असणे शक्यता आहे सतरा तारखेला या पावसात जोर तसा कमी होतो आहे अठरालाही पावसाचं वातावरण कमी आहे एकोणीसला थोडंफार ढगाळ वातावरण महाराष्ट्रात असेल वीस तारखेलाही थोडंफार ढगाळ वातावरण थोडं नाशिक जिल्ह्यात असणार आहे आपल्याला मी सांगितलेलं आहे एकवीस तारखेपर्यंत जे पावसाळी वातावरण तयार होणार आहे तो किरकळ स्वरूपाचा असणार आहे त्यामध्ये फार प्रभाव नाही आहे फार नदी नाले एक होतील फार महापूर येतील असं काही होणार नाही विरळ स्वरूपात तुरळक ठिकाणी पाऊस होणार आहे जरी आपली पिकं काढणी चालू असेल तरी घाबरून जायची गरज नाही त्यासाठी ताडपत्री जवळ ठेवा काढलेल्या पिकांना झाकून ठेवता आलं पाहिजे कारण शिडकाव्याच्या स्वरूपातला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस काही भागात होऊ शकतो एखाद दुसऱ्या ठिकाणी म्हणजे मी सांगितलं आहे की रत्नागिरी सिंधुदुर्ग सांगली कोल्हापूर सातारा सोलापूर लातूर दक्षिण बीड भागा, या भागात थोडं पावसाचं वातावरण होणार आहे त्यामुळे या ठिकाणी थोडी सतर्कता आवश्यक आहे मात्र पावसाचा दुसरा फेज जो आहे बावीस तारखेपासून तयार होणारा हा महत्त्वाचा आहे मग आता पुन्हा एकदा ढगाळ परिस्थिती आपल्याला विदर्भ मराठवाडा दक्षिण कोकण पश्चिम महाराष्ट्रातून सुरू होते आपल्याला बावीस तारखेलाच रत्नागिरी सिंधुदुर्ग आणि कोल्हापूरमध्ये पावसाला सुरुवात होताना दिसेल एक सिस्टम ही अरबी समुद्रात तर दुसरी सिस्टम ही बंगालच्या उपसागरात एकदाच तयार होणार आहे तेवीस तारखेला आपण बघतो अतिशय प्रभावी अशा प्रकारचं वातावरण बंगालच्या उपसागरात बनतं आहे हा पूर्ण ईशान्य मान्सून आहे हे कधीही विसरायचं नाही कारण ईशान्य मान्सूनचा पाऊस तसा महाराष्ट्रात फार होत नाही परंतु यावर्षी अतिशय स्ट्रॉंग अशा प्रकारच्या हवामान प्रणाल्या बनत असल्यामुळे महाराष्ट्रावर त्या परिणाम करतील अशी एक भीती आहे आणि त्यामुळे त्या दृष्टीने आपण अंदाज बघतो आहोत आपण बघतो या प्रणालीचा प्रभाव जर विशाखापट्टणमकडे सरकला तर महाराष्ट्रामध्ये मोठा पाऊस होणार आहे जर तो चेन्नई किंवा विजयवाडाच्या दक्षिणेला सरकला तर मात्र महाराष्ट्रात कमी पाऊस होईल आपण अंदाज बघतोच तो चोवीस तारखेला अगदी छत्तीसगड ओरिसा आंध्र प्रदेश कर्नाटक केरळ तामिळनाडू रायलसीमा अगदी तेलंगणापर्यंत पावसाचं प्रमाण सुरू होतं आहे पंचवीस तारखेला आपण बघतो नेमकी आत्ताच्या अंदाजानुसार तरी विशाखापट्टणमलाच कमी दाबाचं केंद्र असल्यामुळे पुढील वातावरण थोडं तापदायक असणे शक्यता आहे आता आपल्याला सव्वीस तारखेला कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्राच्याच नव्हे तर छत्तीसगड मध्य प्रदेशपर्यंत पोहोचणार आहे त्यामुळे मुसळधार पाऊस विदर्भामध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये होणार आहे त्यानंतर मराठवाड्यात सर्व जिल्ह्यात पश्चिम महाराष्ट्रात बहुतांश जिल्ह्यात दक्षिण कोकणात बहुतांश जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता, शक्यता आहे या काळात मात्र नदीला पूर ओढ्याला पूर येण्याची शक्यता आहे थोडं उत्तर महाराष्ट्र उत्तर कोकणात पाऊस सव्वीसला कमी आहे हे वातावरण सत्तावीसलाही तेवढ्याच तीव्र स्वरूपात आहे जर दोन दिवस अशा प्रकारचं वातावरण राहिलं तर महाराष्ट्रामध्ये मोठे पाऊस मुसळधार पाऊस नदी नाल्यांना पूर येणारे पाऊस होऊ शकतात त्यामुळे थोडी काळजी घेणं आपल्याला आवश्यक आहे आपण पहिला अंदाज पंधरा तारखेपर्यंत बघूयात तेरा चौदा पंधरा या तारखांना केवळ चंद्रपूर आणि थोडंफार अहिल्यानगर सोलापूर पुणे सातारा सांगली कोल्हापूर या भागात थोडं पावसाळी वातावरणाची शक्यता आहे फार नाही मात्र दुसऱ्या फेजमध्ये सोळा तारखेपासून वीस तारखेपर्यंत म्हणजे हा जो पाच दिवसाचा अंदाज आहे यामध्ये केवळ महाराष्ट्रात फार पावसाचा अंदाज नाही आहे म्हणजे सोळा सतरा तारखेला खूप पाऊस महाराष्ट्रात पडणार आहे अशी जी भीतीदायक वातावरण दाखवलं जातं कारण माझ्या शेतकऱ्यांना पूर्णपणे वेळ मिळणार आहे त्यांची पिकं काढून घ्यायला कोणतीही अडचण येणार नाही फक्त तुरळक पावसाचं वातावरण एखाद दुसऱ्या ठिकाणी तयार होईल आणि ती शक्यता नाकारता येत नसल्यामुळे थोडं पीक झाकवण्याची व्यवस्था रेडी ठेवा मला अख्ख्या मान्सूनच्या कालावधीमध्ये एवढं वातावरण कधी अरबी समुद्रात दिसलं नाही एवढं प्रभावी वातावरण आपल्याला या कालावधीमध्ये दिसतंय आपण जेव्हा पंचवीस एकवीस तारखेपासून सव्वीस तारखेपर्यंत हा सहा दिवसाचा अंदाज बघतो तेव्हा मात्र आपल्याला महाराष्ट्रामध्ये मोठ्या पावसाची शक्यता वाढते आहे बंगालच्या उपसागरामध्ये विशाखापट्टणमच्या दरम्यान येणारं कमीदाबाचं क्षेत्र प्रभावी आहे त्यामुळे महाराष्ट्राच्या उत्तर महाराष्ट्राचा थोडा भाग जर सोडला किंवा उत्तर कोकणाचा भाग सोडला तर महाराष्ट्राच्या बहुतांश जिल्ह्यांमध्ये पावसाची हजेरी लागेल आणि दक्षिणी म्हणजे कुठे रत्नागिरी सिंधुदुर्ग सांगली सातारा सोलापूर लातूर धाराशिव नांदेड परभणी बीड नाग पूर्व विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये मोठे पाऊस होऊ शकतात उद्या पूर्व विदर्भात थोडी ढगाळ वातावरण आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी पावसाचा अंदाज आहे चौदा तारखेलाच विदर्भाच्या पूर्व भागात खास करून अकोला अमरावती दक्षिण वर्धा यवतमाळ चंद्रपूर गडचिरोली वाशिम हिंगोली नांदेड थोडंफार लातूर पूर्व सोलापूर पूर्व भागात पावसाचा अंदाज चौदा तारखेपासूनच आहे या मॉडेलचा अंदाज जर खरा ठरला तर मात्र थोडी अडचण होऊ शकते पंधरा तारखेलाच महाराष्ट्रात पावसाचा अंदाज आज दिला जाऊ लागलाय आहे अहिल्यानगर छत्रपती संभाजीनगर नाशिक दक्षिण पुणे सातारा सांगली रत्नागिरी पूर्व सिंधुदुर्ग कोल्हापूर सोलापूर बीड धाराशिव लातूर परभणी नांदेड यवतमाळ चंद्रपूर गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये पंधरा तारखेलाच पावसाचा अंदाज सोळा तारखेला पावसाचं वातावरण किरकोळ असणार आहे सतरा तारखेला विशेष वातावरण नाही अठरा तारखेला विशेष वातावरण नाही एकोणीसचं थोडं वातावरण कोल्हापूर सिंधुदुर्गमध्ये तयार होऊ शकतं जवळपास सोळा तारखेपासून वीस तारखेपर्यंत फारसं वातावरण महाराष्ट्रामध्ये नाही आहे पंधरा तारखेला आणि चौदा तारखेला थोडं काही जिल्ह्यांमध्ये किरकोळ वातावरण तयार होऊ शकतं पावसाची सुरुवात ही एकवीस तारखेपासून होईल यामध्ये सातारा सांगली कोल्हापूर रत्नागिरी सिंधुदुर्ग हे जिल्हे महत्वाचे आहे बावीस तारखेला या जिल्ह्यात पावसाचं प्रमाण किंवा तीव्रता वाढण्याची शक्यता आहे तेवीस तारखेला देखील रत्नागिरी सिंधुदुर्ग सांगली कोल्हापूरमध्येच पावसाचा अंदाज आहे इतरत्र